आकाश दिसे दृष्टीची या पोटी, शून्यत्वासी घोटी चैतन्या ते. अर्थ पाहता साखडे ऐकता, कैसे करू आता निवृत्ती सांगे. सांगताची गुज देखिली नैनी, हिंडता ती मौनी याची लागी. ज्ञानदेवा अर्थ कुटस्थ परिपूर्ण, अपूर्ण ही पूर्ण होय जेथे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग, त्यातला चौदा क्रमांकाचा श्लोक आणि माऊलींनी त्यावर ज्ञानेश्वरी अध्याय सातव्यामध्ये चौऱ्याण्णव क्रमांकाच्या ओवीत केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंती ते. अर्थात जीव जेव्हा मायाशक्तीने प्रभावित होतो तेव्हा मायेच्या प्रभावातून तो स्व स्वतःचं मायेच्या प्रभावातून तो स्वतःचं अस्तित्व घालवून बसतो. जीवाला सहसा त्या मायेच्या प्रभावातून बाहेर पडणं सहसा शक्य होत नाही. कोळी कीटक जसं असतं, बस आपल्याच लाळेतून जाळं विणतं आणि त्या जाळ्यामध्ये आपणच अडकतो, मरतो, परंतु त्यातून त्याला बाहेर येता येत नाही. स्वतःचीच निर्मिती आहे पण त्यातून तो बाहेर पडत नाही, स्वतःच अडकलेला असतो. तसं जीव मायेमध्ये स्वतःच अडकतो, परंतु बाहेर येण्याकरता मात्र स्वतःचं बळ त्या ठिकाणी कमी पडतं. आपल्या बळानं त्याला बाहेर येता येत नाही. वीर अभिमन्यूसारखं चक्रव्यूह छेदून मध्ये गेला पण तिथून बाहेर येता आलं नाही. बाहेर येण्याकरता भगवंताचीच कृपा व्हावी लागते. जीवाचं त्या कोळी कीटकाप्रमाणेच असतं महाराज. विषयासक्त होऊन कोणीही सुख शांती प्राप्त करू शकत नाही आणि हे माहीत असूनही मनुष्य त्यात अडकतो. मग कोळी कीटक आणि मनुष्य यात फरक तरी काय महाराज? वय वाढेल तशी नाती वाढत जातात आणि नाती वाढतात तसं मायेचं झाडही विस्तीर्ण होत जातं. कुटुंबामध्ये आपण असतो तोपर्यंत भाऊ बहीण काका मामी मामा आई वडील इतक्यापर्यंत मर्यादित आपला जिव्हाळा असतो. पुढे मुलं मोठे झाले, लग्न झाले की व्याह्याबरोबर नाते पुन्हा दुसरे घरं वाढत जातात. असं एक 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 क्रमानं हे माया जाळ त्या कोडी कीटकाप्रमाणे विणलं जातं. मग प्रत्येकाच्या सुखदुःखाचा असर मनुष्यावर होत असतो. अंतःकरणातून नाही झाला तरी तितका वेळ त्याला तिकडे द्यावाच लागतो. असं हे मायाजाळ आहे. अर्जुन कुरुक्षेत्री गेला, त्याचं काय झालं यापेक्षा वेगळं? असाच अर्जुन अडकला महाराज. मग अर्जुन त्यातून बाहेर केव्हा आला? सर्व भावे भगवंताला शरण गेला तेव्हा. कार्पण्य दोषो उपह स्व, कार्पण्य दोषो म्हणजे मी माझी बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, दुर्बळ झालेलो आहे मी, आणि या दुर्बळतेमुळे माझे विचारसुद्धा दुर्बळ झालेत, भ्रमिष्ठ झालो मी. कार्पण्य दोषो उपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढ चेतः यच्छ्रेय स्यान्निशितं ब्रूहि तन्मे. माझ्याकरता चांगलं काय आहे, हितकारक आहे देवा, ते तू मला सांग. यच्छ्रेय स्यान्निशितं ब्रूहि तन्मे, का सांग, कोणत्या नात्यानं? तर शिष्यस्ते अंशादिमां त्वां प्रपन्नम. ध आध्यात्मिक गुरुचं स्थान भगवंताला अर्जुनानं देऊन टाकलं. आपला अध्यात्म गुरु भगवंताला मानला त्यानं, कारण स्वतः अर्जुनच म्हणतोय की शिष्यस्ते अहम शादिमां त्वां प्रपन्नम, तुमच्या ठिकाणी प्रपन्नम म्हणजे मी पूर्णपणे शरण आलो आहे. आणि सर्वार्थानं सर्व भावे भगवंताच्या ठिकाणी शरण गेल्याशिवाय भगवंत मार्ग दाखवत नाही. त्याचं वैशिष्ट्य आहे, विनाकारण कोणाच्या याच्यात लुडबुड करत नाही तो. जेव्हा आता माझ्यानं होत नाही असं हात टेकून अगदी निस्पृह होऊन जातो जीव, हातबल होऊन जातो, त्यावेळेस भगवंत म्हणतो आता ठीक आहे, आता सर्वार्थानं तू शरण आलास, आता पुढचं मी बघतो. आणि मग भगवंत इतकं बघतं, त्या एकदा अंगीकार केला जीवाचा की की त्याच्या मागे आणि पुढे उभा राहतो महाराज. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवार आहे. चिंतन केलं आपण, द्रौपदीच्या मागे आणि अर्जुनाच्या पुढं ढाल होऊन भगवंत उभा राहिला. कारण अर्जुनानं जाणलं, भगवंताला सांगितलं तसं महाराज की माझ्या दुर्बलतेमुळं मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे देवा, काय माझ्या हिताचं आहे आणि काय अहिताचं आहे, माझं कर्तव्य कोणतं आहे मला काहीच समजत नाही आहे आणि माझी मनशांती सुद्धा नष्ट झालेली आहे. अशा स्थितीत तुम्ही माझ्या हिताचं जे आहे ते मला सांगा, मग मी त्याप्रमाणे वागेल आणि मी तुमच्या ठिकाणी पूर्णपणे शरण आलो आहे म्हणतात अर्जुना.
शिष्यस्ते अहम शादिमाम त्वाम प्रपन्यम, तुमच्या ठिकाणी मी शरणच आलो आहे म्हणतात आणि सर्वार्थाने शरण आलेला आहे, म्हणून कृपा करून मला उपदेश करा अर्जुन म्हणतो. असं साकडं घातल्यानंतर मग भगवंताने उपदेश करायला सुरुवात झाली आहे. आणि मायेचा स्वभाव आहे महाराज, ती भुरळ पाडते, मोहित करते, जीवाला स्वस्वरूपाचा विसरच पाडून टाकते. आपण कोण आहे आणि काय करतो आहे याचं सुद्धा भान जीवाच्या ठिकाणी माया शिल्लक ठेवत नाही महाराज. अशा या दुस्तर मायेतून, अतिशय कठीण अशा या मायाजाळातून बाहेर यायचं असेल तर भगवंत स्वतःच त्यावर उपाय सांगतात की मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंति ते. माझ्या ठिकाणी सर्वार्थानं शरण आल्यावरच जीव मायेतून तरून जातो. आणि यावर माऊली भाष्य करताना ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातल्या चौऱ्याण्णव क्रमांकाच्या ओवीत म्हणतात, जरी चोरा सभा दाटे अथवा मिना गळू घाटे, ना तरी भेळा उलटे विवशी जरी. मायेतून तरून जाणं किती अशक्य आहे याकरता माऊली किती दृष्टांत देत आहेत महाराज, किती उदाहरणं सांगतायत की जरी चोरा सभा दाटे अथवा मिना गळू घाटे. चोरीच्या चोरांची जी सभा आहे, चोरां चोरांच्या सभेला गर्दी झाली म्हणे, असं शक्य आहे का? अहो चोर लपूनच राहतात ना, त्यांची सभा कशी होईल आणि त्या सभेला गर्दी कशी राहील? किंवा माशाला गड गिळता येईल का? आणि समजा त्यानं गिळलं तो जिवंत राहील का? चोरांनी संमेलन भरवलं, सभा भरवली तर त्यांना अटक झाल्याशिवाय राहील का? किंवा एखादा भित्रा आहे आणि तो पिशाच्याला म्हणजे भूतालाच पळवून लावेल का? ना तरी भेडा, भेडा म्हणजे भित्रा, ना तरी भेडा उलटे विवसी जरी. विवसी म्हणजे पिशाच. म्हणजे हे जसं अशक्य प्राय आहे तसं मायेतून स्वतःच्या बळानं बाहेर पडणं अशक्य आहे माऊली सांगतात. जरी चोरा सभा दाटे अथवा मीना गळू घाटे, नातरी भेडा उलटे विवसी जरी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.